नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी राणी आहे, राणी आणि जो इंद्र आहे ते हॉस्पिटलमध्ये येतात राणीच्या आईला त्यांना भेटायला. तिथे राणीची आई उभा असते. राणीची आई म्हणते, काय गं पुरी, इथे आलीस मला भेटायला? अगं तू काळजी करू नको, तुझी आई आता बरी झाली आहे. आणि राणीची आई आता उभा राहायला लागते, बोलते सगळं काही राणीसोबत, त्यामुळे राणीला खूप आनंद होतो. राणीची आई म्हणते की आता मला लवकरच घरी जायचं आहे. राणी म्हणते की हो गं. आणि सगळेजण इंद्राचे खूप उपकार मानतात. जे आबांते आहेत ते म्हणतात, इंद्र सर हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं, नाही तर हे शक्य होत नव्हतं इंद्र सर. अहो आमच्याकडे एवढे पैसे नव्हते ऑपरेशन करायला. तर इंद्र म्हणतो की काही नाही अहो बुवा, असं काय करताय तुम्ही? तर आता बुवा म्हणतात की हो खरंच तू खरंच खूप चांगलं काम केलं अहो इंद्र सर, तुम्ही आम्हाला खरंच तुमचे उपकार कधीच फेडता येणार नाही आयुष्यात, असं म्हणत असतात. तर आता एवढं तिकडे जी राणी आहे, राणी पण म्हणते की इंद्र सर हातात हात घेते आणि म्हणते की इंद्र सर खरंच मी कधीच विसरू शकत नाही आहे तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे ते. तर आता इंद्र म्हणतो, राणी एवढं काही नाही केलं आहे मी तुझ्यासाठी हा. तर आता राणी म्हणते की इंद्र सर हे जे केलं आहे तुम्ही तेच माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणते आणि इंद्राचे आभार मानते. तर आता इकडं राणी आणि इंद्र घरी येतात. आता घरी आल्यावर इकडं राणीची आई बुवा ते पण घरी जातात. तेवढ्यात राणीची आई राणीसाठी खीर लाडून ते बनवते आणि म्हणते की बुवा तुम्ही जाता का हो, तिला देऊन या एवढं, मी बरे झाले तसं माझं दुखत होतं तसं माझ्या मुलीला मी काहीच नाही दिलं, त्यामुळं तुम्ही आता एवढं देऊन येता का? तर बुवा म्हणतात की हो जातो मी, दे सुरखे माझ्याकडं. आणि आता बुवा येतात, बुवा येतात आणि घरात चाललेले असतात. तेवढ्यात आता लगेच जी ही आहे उर्मिला, ती म्हणते की अजिबात द्यायचे नाही, इकडं जाते लाडू चला. आणि ते राणीच्या बुवाकडून घेऊन टाकते आणि राणी आरडाओरडा करते आणि लगेच ते म्हणतात की काय बोलताय तुम्ही? तर उर्मिला म्हणते, राणी म्हणते दे इकडे तो डबा. तर उर्मिला दे, उर्मिला म्हणते नाही देणार मी तो डबा. तर आता लगेच राणी म्हणते की अहो द्या ना, माझ्या आईने माझ्यासाठी खीर आणि लाडून ते पाठवले, द्या ना. तर आता ती म्हणते की नाही, याच्यात विष आहे, आपण जर खाल्लं तर मरू सगळेजण. आणि लगेच म्हणतं की काय बोलताय तुम्ही उर्मिला वहिनी, कळतंय का तुम्हाला? तर आता लगेच तुमच्या घरून आणलं तुम्ही असंच म्हणता का विष आहे? ओ माझ्या आई बुवाच्या घरून आलाय, तुम्हाला काय कळणार त्याची किंमत, देता का नाही इकडे? तर आता लगेच उर्मिला राणीवर हात मारायला उचलते. तेवढ्यात आता राणी उर्मिलाचा हात पकडते आणि म्हणते की माझ्यावर हात उचलू नका तुम्ही, असं बोलते. बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.